जळगावात छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात काल दिनांक 8 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 7 वाजता चौथ्या देवगिरी शॉर्ट फिल्म फेस्टिवलची सुरुवात यावेळी करण्यात आली. फेस्टिवलमध्ये 150पेक्षा अधिक शॉर्ट फिल्म सहभागी होणार असून या फेस्टिवलच्या माध्यमातून विविध शॉर्ट फिल्म व टुरिंग टॉकीजचा अनुभव जळगावकर नागरिकांना घेता येणार आहे. या फेस्टिवलच्या उद्घाटनाप्रसंगी प्रसिद्ध अभिनेते गिरीश कुलकर्णी, दिग्दर्शक नितीन भास्कर व यांचा देवगिरी चित्रपट पुरस्काराने गौरव करण्यात आला. जळगावातील छत्रपती संभाजी राजे नाट्यगृहात या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी आमदार सुरेश भोळे, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, दिग्दर्शक अरुण शेखर, प्रांत कार्यवाहक स्वानंद झारे, अजिंठा फिल्म सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर जयंत शेवतेकर, अभिनेते गिरीश कुलकर्णी, दिग्दर्शक नितीन भास्कर, दिग्दर्शक अरुण शेखर, प्रांत संयोजक किरण सोहळे, सहप्रांत संयोजक विनीत जोशी, प्राध्यापक डॉक्टर जयंत लेकुरवाडे व गणमान्य नागरिकांची या प्रसंगी उपस्थिती होती.
पूर्ती करण्यासाठी हा दीप तेवत असतो. स्वतः जळायचं मात्र दुसऱ्याचं कायम भलं करायचं, हा संदेश जणू काही हा दीपक आपल्याला देत असतो. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन होत आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करते, आपण मंचावरच यायचं आहे. आपण.
धन्यवाद सर. मान्यवरांचे खूप खूप आभार. मी गिरीशजींना विनंती करतो, या प्रसंगी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.